मित्रांनो नमस्कार, आज आहे 20 एप्रिल आणि दुपारचे 12 वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यामधील बऱ्याचशा जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये बदल होण्याची दाट शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना वादळी पावसाचा अंदाज असणार आहे, तर काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहणार आहे. मित्रांनो, ते कोणकोणते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल या ठिकाणी राज्यावरती बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये म्हणजेच सर्वत्र या ठिकाणी आपल्याला पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. खास करून मध्य महाराष्ट्र, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, सोबतच कोकण किनारपट्टीचा जेवढा पण दक्षिणेकडचा परिसर आहे या भागामध्ये वादळी पावसाचे वातावरण आज आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. यामध्ये सर्वात आधी जर बघायचं झालं तर या ठिकाणी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण भागात जर बघितलं तर लातूर आहे, त्यानंतर अहमदपूर आहे, परळी आहे, कैज, माजलगाव, बीड, सेलू, नांदेड, वाघला या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचं वादळी वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे उदगीर आहे, बसव कल्याण, बिदार, देगलूर या भागामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो तुळजापूर आहे, पेठ आहे, कैज आहे, जामखेड, करमाळा, इंदापूर, बार्शी, पंढरपूर, सोलापूर, सोबतच दक्षिणेकडे जत, इंदी, वैजापूर या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा हा पाऊस राहणार नाही, परंतु विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर काही प्रदेशामध्ये जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग आणि पश्चिम महाराष्ट्राच्या उत्तरेकडच्या भागात जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरचा जो आसपासचा परिसर आहे म्हणजेच कन्नड आहे, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, उत्तरेकडे पाचोरा, सिल्लोड, जळगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या पावसाचे वादळी वातावरण ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. खास करून पाचोरा, जळगावच्या दरम्यान हलक्या पावसाचे वादळी वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. तर दक्षिणेकडे अहमदनगर या परिसरात देखील हलक्या पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर दक्षिणेकडे दौंड आहे, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड या भागामध्ये देखील हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण विजांसह आपल्याला बघायला मिळणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, कोकण किनारपट्टीमध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज राहणार आहे. यामध्ये चिपळूण व सातारा सोबतच उत्तरेकडे पुण्याचा जो आसपासचा परिसर आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे सातारा, वडूज, कराड, विटा सोबतच कोडोली, सांगली या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात हे पावसाचे वातावरण राहणार आहे. सर्वदूर असा पाऊस आपल्याला बघायला मिळणार नाही. त्यानंतर मित्रांनो, दक्षिणेकडे आहे निपणी, रायबाग, गोकाक, बेलगाव, सावंतवाडी या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वादळी वातावरण विजांसह आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी हा पाऊस राहणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी विदर्भात जर बघितलं तर वाशिमचा आसपासचा परिसर म्हणजेच हिंगोली, पुसद, उमरखेड, त्यानंतर कारंजा, अकोला, अकोट, खामगाव, चिखली, बुलढाणा, लोणार हा जेवढा पण पश्चिमेकडचा विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये आपल्याला हलक्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान वाऱ्यासह बघायला मिळू शकते. परंतु जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये बघायला मिळणार नाही. परंतु एक दोन ठिकाणी म्हणजेच उमरखेडचा आसपासचा परिसर झाला, त्यानंतर वाशिम हिंगोली दरम्यान या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळू शकतो. बाकी इतर भागामध्ये हलक्या पावसाचे वादळी वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. बाकी पूर्व विदर्भामध्ये ताडोबा, चंद्रपूर दरम्यान या ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते, परंतु जोरदार पावसाची शक्यता या भागामध्ये राहणार नाही. बाकी इतर भागामध्ये देखील पावसाचा अंदाज राहणार नाही. तर मित्रांनो, एकंदरीतच जर बघितलं तर राज्यातील बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मोठा बदल होण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा भागामध्ये वादळी पाऊस हा हजेरी लावणार आहे. तर हा होता दिनांक 20 एप्रिल दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.